नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून असे स्वागत करते. कसे आहात सर्वजण? मजेत ना? ठीकच असाल अशी अपेक्षा करते. व आज व्हिडिओ म्हणजे संध्याकाळच्या स्वयंपाकाचा जर कंटाळा आला असले तर झटपट कुकरमध्येच अंडा बिर्याणी चवीलाही चिकन बिर्याणीसारखीच लागते व लहान मुलांनाही आवडते. व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण की जेवढा व्हिडिओ लाँग आहे तेवढीच बिर्याणी ही उत्तम चवीला झालेली आहे. बिर्याणी आम्ही काल रात्री बनवली होती, आज व्हिडिओ अपलोड करत आहे. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा, संध्याकाळच्या स्वयंपाकाचा कंटाळा आला होता, मुलग्याने अंडीही आणली होती. मग आता एकच बनवायचं म्हणून मी म्हटलं अंडा बिर्याणीच बनवू. माझ्याकडे घरगुतीच आमचा म्हणजे गावावरून आणलेला तांदूळ आहे, तोही मी स्वच्छ असं धुवून 5-10 मिनटासाठी असं पाण्यामध्येच भिजत घालते, ज्यामुळे काय होतं आपला भातही मोकळा सळसळीत मस्त असा होतो. बघा, आता आपले अंडेही उकडत आहेत, तर मी कांदाही इकडे चिरून घेते. एक 4 कांदे व 3 टॅमॅटो घेतलेले आहेत व हिरवी मिरचीही घेतलेली आहे. बघा, कांदाही चांगला असं चिरून झालेला आहे. बघा, आपला कांदे आपला चिरून झालेला आहे, टॅमॅटोही आहे व एक लिंबूही घेतलेला आहे. त्याच्यामुळे भातालाही छान चव येते आणि भातही मोकळा सळसळीत होतो. त्याच्याबरोबर फ्रेश दहीही घेतलेलं आहे आणि माझ्याकडे जे खडे मसाले आहेत तेही मी घेतलेले आहे. बघा, साईडला आलं लसणाची पेस्टही करून घेतलेली आहे आणि जो माझ्याकडे घरगुती मसाला गरम आहे तोही घेतलेला आहे. व मुलग्याने आता येता वेळेच आर्य मसालाही घेऊन आला होता, तोही घेतलेला आहे. बघा, आता आपली तयारी झालेली आहे व अंडेही माझे साईडला उकडलेले आहेत, अंडेही सोलून घेते. बघा, आता अंडेही आपले पूर्ण असे सोलून झालेले, त्याच्यामध्येच आता मी असे छेदही मारून घेते, जेणेकरून आपला मसाला अंड्यामध्ये चांगला जातो. बघा, आता त्याच्यासाठीच मी थोडंसं हळद, लाल तिखट व चवीपुरते मीठ घालून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं व त्याच्यामध्येच 2 चमचे दही घालायचे आहे. ज्यामुळे काय होतं, दही हे आता आपण जे छेद मारलेले आहेत अंड्यांना त्याच्यामध्ये मसाले आपले पूर्ण चांगले असे मिक्स होतात. बघा, आता मी मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. 5-10 मिनटासाठी ते साईडला ठेवून घेते. साईडला कुकरही आपला गरम झालेला आहे. त्याच्यामध्येच मी 2 पळी तेल, कुकर माझा थोडा मोठा असल्यामुळे आतून दिसत नाही, तरीही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामध्ये आता मी खडे मसाले घालून घेतलेले आहेत व कांदाही त्याच्यामध्ये घातलेला आहे. कांद्याला मी आधी थोडं मीठ लावलं होतं, जेणेकरून आपला कांदाही पटकन असा भाजला जातो. बघा, आता मी कांदाही भाजत आहे.
कांदा भाजतोय तोपर्यंत आपण इकडे मसाल्यासाठी फ्रेश दह्यामध्ये मी हळद, लाल तिखट व जो माझ्याकडे घरी गरम मसाला केला होता तो व आर्य मसाला आहे तोही ह्याच्यामध्ये घालून चांगली थोडीशीच कसुरी मेथी माझ्याकडे असते, कारण की कोथिंबीर आमच्या इथं बाजार भरत नाही, आम्हाला जयसिंगपूरला जावं लागतं बाजारला, त्यामुळे कधीतरी कोथिंबीर असते कधी नसते, त्यामुळे मी कसुरी मेथीही आणून ठेवत असते. बघा आता आपला कांदाही चांगला भाजलेला आहे, त्याच्यामध्येच मी आलं लसणाची पेस्ट आहे तीही घालून घेते. तुम्हाला दाखवते बघा आतून. बघा आता क्रिस्पी असा बिर्याणीला जसा आपला कांदा असतो तसाच मी कुकरमध्ये कांदाही भाजून घेते, कारण झटपट आपली बिर्याणीही होते. मी त्याच्यामध्ये टॅमॅटो व ओले मिरचीचे जे काप असतात तेही घातलेले आहेत. माझ्याकडून ते स्किप झालेलं आहे, तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा करते. बघा आता आपलं टॅमॅटोही चांगले शिजत आहे तोपर्यंत मी जे तांदूळ होते त्याच्यातलं पाणीही काढून घेतलेलं आहे. मला पटकन असं आणि भांड्याचा पसाराही कमी पडतो, झटपट असं बिर्याणी होते. रात्रीचा जर कंटाळा आला असेल तर खरंच तुम्ही ही बिर्याणी एकदा नक्की ट्राय करा, चवीलाही अप्रतिम होते. माझ्या मुलांनाही खूप आवडलेली आहे. मग आता जे मी ते मिश्रण घेतलं होतं तेही त्याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आता जोपर्यंत आपलं मिश्रण शिजते व्यवस्थित तोपर्यंतच मी लिंबूही पिळून घेते बघा एका वाटीमध्ये. बघा आता आपलं मिश्रणही चांगलं असं भाजलेलं आहे, चांगली तरीही सुटलेले आहे बघा. त्याच्यामध्येच मी आता जी मॅरिनेट करण्यासाठी अंडे ठेवली होती तीही ह्याच्यामध्ये घालून घेते. पुरेपूर मसाला घालण्याचे मी खूप प्रयत्न करते, कारण की कसं आहे जास्त मसालाही असला की बिर्याणी चवीलाही छान होते व चिकन बिर्याणीचीच टेस्ट ह्यालाही येते. बघा आता जे मी मॅरिनेट केलेलं होतं त्या भांड्यामध्ये आधी गरम पाणी घालून घेते व थोडं गरम पाण्याचं प्रमाणही कमी ठेवायचं, कारण की अगोदर आपण एक 15-20 मिनटं का असेना तांदूळ भिजवलेला असतो, त्यामुळे बघा मी थोडं पाणी गरम घातलेलं आहे. त्याच्यामध्येच थोडं बटर असेल तर तुम्ही घाला, नसेल स्किप केला तरी चालेल. त्याच्यामध्येच तूपही घालून घ्यायचे, जेणेकरून तुपामुळे बिर्याणी खूप छान होते चवीला. तुपामुळे मोकळी सळसळीतही होते. बघा आता कुकरला टोपण लावून एक 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. बघा आता आपला कुकरही झालेला आहे, तुम्ही बघू शकताय आपली बिर्याणी किती छान तयार झालेली आहे, मोकळी सळसळ. कुकर खाली घेऊनही तुम्हाला दाखवते. बघा शीत आणि शीत आपलं छान असं शिजलेलं आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी झाली आहे ते.